आपल्याला एकदम भरभरून दिलं. म्हणजे आजच्या काळाची गरजच आहे की मूल्यवर्धन, म्हणजे मूल्य ही मुलांमध्ये असतातच, फक्त ती वाढवण्याची गरज असते. आजच्या सोशल मीडियावर जे काही आपण बघतो, पाहतो, त्याच्यामुळे पिढी बरबाद झाली आणि हे मूल्यवर्धनाचे प्रशिक्षण म्हणूनच ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. किंवा आपल्या मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण ते प्रशिक्षणाचं फुल इथे उभं केलं आहे. तर या प्रशिक्षणाचं सगळं सार किंवा मला जेवढं काही कळलं, म्हणजे सगळं आपल्याला सगळ्यांनाच काही त्या प्रशिक्षणातून आपण घेऊन जाणार आहोत आणि आपल्या मुलांमध्ये रुजवणार आहोत. तर या प्रशिक्षणाविषयी मी एक छोटीशी कविता केलेली आहे, ती तुमच्यासमोर सादर करते. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मूल्ये ही घसरताना दिसली, म्हणूनच मूल्यवर्धन प्रशिक्षणाची गरज भासली. आजूबाजूच्या वातावरणात वावरण्याची देऊ विद्यार्थ्यांना भरारी, विद्यार्थी आमचे होतील धाडसी अन करारी. गुड टच बॅड टच याचे देऊ धडे, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी विद्यार्थी होतील आमचे सदैव खडे. विद्यार्थी नियम करतील आणि आनंदाने नियम पाळतील, शिक्षकांची भूमिका असेल फक्त सुलभकाची. उपक्रमातून देऊ त्यांना नैतिकतेचे शिक्षण, होतील ना कधी आमचे विद्यार्थी कलीचे भक्षण. शांतता संदेश देऊ त्यांना हात वर करून, नो हँड संकल्पना सांगू त्यांना समजावून. उद्याचे नागरिक आहात तुम्ही हे त्यांना देऊ कळून. मूल्यांचा ऱ्हास कधीही होऊ देऊ नको आयुष्यातून. आयुष्य जगून घे भरभरून अन खास, परंतु मूल्यांचा होऊ नको देऊ ऱ्हास, मूल्यांचा होऊ नको देऊ ऱ्हास.